नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ चोपन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज नाश्त्यासाठी बनवले लापशी, तर लापशी खातोय आम्ही.
मी मांडे घाल ना.
काय खाते तुम्ही लापशी?
लाव ना.
हाकन लाव ना,
हा लावलं चल.
आज तुला आज आता नाही खाऊन देणार.
आता नाही खाऊन देणार.
नाही मला
Shivam भुकवला वाटतं,
लय बुका.
सगळे भुकवले.
मांडे घाल,
मम्मी मी घेतलं.
सांडू नको ना. मांडे घाल.
काय करते आणि तिकडं?
<laughs> दीदी काय चालू आहे? ते काय हात घालते पॅन्टीत?
चल.
पॅन्टी नीट करतीये काय? पॅन्टी नीट करते का? भुंडीत हात नाही घालीत.
हा बस झालं चल.
तर लापशी खाऊन झाली आता एवढ्यात, आता आवरायचं. तर काल काही पाऊस नव्हता, आज चालू आहे थोडी भुरभूर. तर नेमकी गाडीचा ब्लॉक पिस्टन खराब झाला आहे माझा. तर गाडीचा एक प्रॉब्लेम झाला आहे. तर गाडीला अडीच हजार रुपयाचा ब्लॉक पिस्टन टाकावं लागेल आणि मजुरी लागेल तिची पाच एकशे रुपये. तर म्हणजे कमीत कमी चार पाच हजार रुपये तर खर्चच आहे मला गाडीला आता. तर खूप प्रॉब्लेम झाला आहे. आजचे दिवस कसं तरी जावा, पूर्ण हप्ता म्हणजे दोन तीन हप्ते तर तेवढे पैसे असतो मला गाडी जायला पाहिजे. पण काल कसं तरी लोटीत लोटीत आणली मी, म्हणजे चालू झाली कसं तरी. तर बराच वेळ झटलो मी, आठ ते तास मा गाडीला झटत होतो तरी चालू होत नव्हती. अर्ध्या तासानं चालू झाली, मग आलो घरी. तर गाडीचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. आणि इकडे रोज पेट्रोलला पैसे लागू राहिले आणि इकडे ऑर्डरचा पण तपास नाही, तर ऑर्डर पण नाही. नेमकी आता खूप प्रॉब्लेम चालू झाला आहे. तर गाडीला कमीत कमी पाच हजार लागू राहिले. आता कसं तरी ॲडजस्ट करावं लागणार आहे. बघू आता जे होईल ते देवाच्या भरोश्यावर. तर उंदराने खूप परेशान केलं आहे. उंदीर येतोच, एक छोटा उंदीर इथून वरून येतो आता. पहिले तिकडून यायचा, आता इथून येतोय. आणि जे रात्रभर एवढ्या बरण्या खातोय आमच्या, तर कसं अस्तव्यस्त झाले सगळे, पडले, इथं पडझड करून टाकली उंदराने. तर इथं पीठ मळलं आहे वाटतं सकाळीच, स्वयंपाक चालू आहे. तर वाजले इकडे नऊ, टी व्ही तर बंद आहे. तर बघा वातावरण.
तर जेवण खावण करून निघायचं आहे अकरा वाजता. तर आज मला वाटतं आज पोर्टरच मारावं, कारण पोर्टरमध्येच दोन तीनशे रुपये येतील आणि उद्या लोड शेअरचे पाचशे रुपये येतील. आता त्याच्यात थोडा किराणा पण भरायचा आहे, तर किराणा संपला आहे नेमकी, तर किराणा भरू. नेमकी गॅस टाकी संपायला नको, कारण गॅस टाकी पण भरायला आली आहे. दुधाचे पैसे, गॅस टाकी दोन, तर भा अजून दोन मेन काम कामं राहिले आणि गाडीचं तर एक तिसरं काम आहे. तर भरपूर पैसे लागत आहे यावेळेस. नेमकी खूप प्रॉब्लेम झाला आहे. जय देव बाप्पा सुखाचे राहून द्या. जय भैरवनाथ महाराज की जय.
शंभूनाथ महाराज की जय चालू आहे.
हं? काय झालं?
काय झालं शंभूनाथ महाराज की जय? देवाला सांगत आहे का?
सायकल चालवती.
हा, देवाला सांगतोय मी.
सायकल बसायला.
सायकल बसते सोनू, सायकल खेळतो तू? खेळ खेळ. बाळाचं तोंड काळं दिसू राहिलं याच्यात, दिसतच नाही तोंड. हम्म, इकडून दिसतंय आता तू मस्त. आज आहे पावसाचं वातावरण. तर मित्रांनो, आजच्या व्लॉग पुरतं एवढंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.